Namskar, मी Abhijit Karande, Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची गोष्ट आहे बिहारमधून, पण त्याआधी मी तुम्हाला बादशाह आणि मुल्ला नसरुद्दीनची गोष्ट सांगणार आहे. एकदा काय झालं की बादशाहनं मुल्ला नसरुद्दीनला विचारलं की मला एखादी अशी गोष्ट सांग की जी केल्यानंतर मी हमखास स्वर्गात जाईल. नसरुद्दीननं थोडा वेळ विचार केला आणि तो म्हणाला की बादशाह, आपण झोपून राहा, दुसरं काहीही काम करू नका. बादशाह म्हणाला, अरे वेडा आहेस का, झोपा काढून कुठं कोणी काय स्वर्गात जातं का? त्याच्यावरती नसरुद्दीन असं म्हणाला की बघा बादशाह, तुम्ही जर झोपून राहिलात तर कुठलंही पाप तुमच्या हातून घडणार नाही आणि तुम्हाला स्वर्गाचा रस्ता मोकळा होईल. आता या गोष्टीचा अर्थ तसा गहिरा आहे, पण सध्या इलेक्शन कमिशनकडे जर बघितलं किंवा त्यांच्यावरील आक्षेपांकडे बघितलं तर झोपेत काय किंवा जागेपणी काय, ज्या पद्धतीचं काम चालू आहे ते पाहता लोकांच्या मनामध्ये, देशवासियांच्या मनामध्ये संशय निर्माण व्हायला जागा आहे. आणि म्हणून इलेक्शन कमिशन नेमकं काय झोपेत काम करतोय का असं काही जण विचारतायत. rahul gandhi नी एक पत्रकार परिषद घेतली, त्यांनी बंगलोर या लोकसभा, मध्य बंगलोर लोकसभा मतदारसंघातल्या महादेवपुराचं उदाहरण दिलं. त्या महादेवपुरामध्ये कशा पद्धतीने एक लाख चौदा एक लाख दोनशे पन्नास वोटर्स वाढले हे लक्षात आणून दिलं. आणि त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की डुप्लिकेट वोटर्स, बोगस वोटर्स किंवा चुकीचे पत्ते असलेले वोटर्स किंवा एकाच नावाचे दोन वोटर्स आणि एकाचंच नाव दोन ठिकाणी, अशा अनेक पद्धतीनं तिथं घोळ झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी बिहारची लिस्ट समोर आणली आणि त्यांनी सांगितलं की बघा, मिंटादेवी या ज्या आहेत त्यांचं वय एकशे चोवीस वर्ष दाखवलेलं आहे आणि त्या खरं तर चौतीस पस्तीस वर्षांच्या आहेत, त्यामुळं ही जी एकूण प्रक्रिया राबवली आहे त्याबद्दल शंका निर्माण होते. त्यानंतर त्यांनी बिहारच्या ज्या पासष्ट लाख लोकांची नावं वगळली होती त्याच्यामध्ये काही मृतांचा समावेश होता, पण ॲक्च्युअली ते मृत नसून ते लोक जिवंत होते हे समोर आलं. मग ते म्हणाले की माझ्या आयुष्यात असं पहिल्यांदाच घडलं की मी मृत असलेल्या लोकांसोबत चहापाणी केलं. त्यांनी त्यांना नवी दिल्लीमध्ये बोलावलं होतं. आता या सगळ्यानंतर इलेक्शन कमिशन नेमकं काय म्हणणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि अखेर इलेक्शन कमिशननं आपलं मौन तोडलं. काल ज्ञानेश कुमार जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी नवी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर खरं तर सगळे मुद्दे साफ होऊन जायला हवे होते किंवा rahul gandhi एक्सपोज व्हायला हवे होते, पण उलटं झालंय की ज्ञानेश कुमार यांच्या पत्रकार परिषदेनंतर अनेक प्रश्न नव्यानं उपस्थित झालेले आहेत. आता ज्ञानेश कुमार यांनी काय म्हटलं बघा, ते असं म्हणतायत की कायद्यानुसार वेळेत जर मतदार यादीबद्दल दुरुस्त्या सुचवल्या नाहीत तर आणि निवडणुकीनंतर पंचवीस दिवसात जर तुम्ही कोर्टात तुम्हाला आक्षेप असेल त्या निवडणुकीबद्दल तर कोर्टात आक्ष- त्याच्याबद्दल चॅलेंज केलं नाही आणि त्यानंतर मग तुम्ही जर इलेक्शन कमिशनवर बोट दाखवत राहिला तर तो भारताच्या संविधानाचा अपमान नाही का? निश्चित अपमान आहे. बघा, असं आहे की ज्या ज्या ठिकाणी वैयक्तिक पिटिशन्स दाखल करायच्या आहेत त्या त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की लोकसभा निवडणुकीनंतर किंवा विधानसभा निवडणुकीनंतर अनेक विरोधी उमेदवारांनी तशा पिटिशन्स दाखल केलेल्या आहेत हायकोर्टामध्ये. दुसरा मुद्दा असा आहे मतदार यादीबद्दलच्या दुरुस्त्या सुचवल्या नाहीत. मतदार यादीबद्दलच्या दुरुस्त्या या बी एल ए सुचवत असतात जागोजागी, पण त्यानंतर झालेले घोळ जे आहेत ते निस्तरणं कोणाचं काम आहे? आणि ते जर निस्तरले जात नसतील आणि असे हजारो लाखो नावं चुकीच्या पद्धतीनं मतदार यादीमध्ये येत असतील तर मग ती जबाबदारी कोणाची? याचं उत्तर ज्ञानेश कुमार देत आहेत का? तर त्याचं उत्तर त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये मिळत नाहीये. ते असं म्हणतायत की मशीन रिडेबल डाटाबद्दल सुप्रीम कोर्टानं दोन हजार एकोणीसला सांगितलंय की तो वोटर्सच्या प्रायव्हसीचा ब्रीच होऊ शकेल आणि म्हणून आम्ही तो डेटा देत नाहीये. मुद्दा असा आहे की वोटर्सच्या प्रायव्हसीचा ब्रीच ब्रीच होईल किंवा ती भंग होईल याची जितकी तुम्हाला काळजी आहे तितकीच काळजी देशाच्या लोकशाहीची तुम्हाला नाहीये का? जर एका महादेवपुरा मतदारसंघामधून एक लाख दोनशे पन्नास मतदारांबद्दलचा संशय निर्माण होत असेल तर तुम्ही मशीन रिडेबल डेटा जो आहे तो पुरवला तर त्यातले जे त्रुटी आहेत, घोळ आहेत ते अवघ्या काही आठवड्यांमध्ये हे सगळे दूर होणार नाहीत का? मग मशीन रिडेबल डेटा हा प्रायव्हसीचा ब्रीच होईल असं सांगून जो बाजूला ठेवला जातोय त्या डेटामधून काही लपवण्याचा प्रयत्न केला जातोय का? आता तिसरा मुद्दा आहे, ते म्हणतायत की काही मतदारांचे फोटो त्यांच्या अनुमतीशिवाय मीडियासमोर ठेवले गेले, त्यांच्यावर आरोप लावले, त्यांचा वापर झाला. बघा, त्यांचा वापर झाला. आपल्या माता बहिणी सुनांसहित कुठल्याही मतदारांचे सीसीटीव्ही व्हिडिओ निवडणूक आयोगाला समोर आणले पाहिजेत का? मला असं वाटतंय की इलेक्शन कमिशन गफलत करतंय. इलेक्शन कमिशन गफलत अशी करतंय की rahul gandhi असतील किंवा विरोधक असतील त्यांनी कुठल्याही पद्धतीनं मतदारांवर आरोप केलेले नाही आहेत, मतदारांचा वापर केलेला नाहीये. त्यांनी तुमच्या चुका लक्षात आणून देऊन एका प्रकारे तुमच्यावरती आरोप केलेले आहेत, तुमच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत आणि तुम्ही निष्पक्ष आहात का असा प्रश्न विचारलेला आहे. आता त्यामध्ये मतदारांना ओढून ज्ञानेश कुमार अशा पद्धतीची राजकीय वक्तव्य करतायत का असा जर कोणी प्रश्न विचारला तर तो वावगा वाटायला नाही पाहिजे ज्ञानेश कुमार यांना सुद्धा. तिसरा मुद्दा आहे की मतदार यादीत नाव असेल तरच त्याला मतदानाचा अधिकार आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत एक कोटीपेक्षा अधिक कर्मचारी, दहा लाखापेक्षा अधिक बी एल ओ, वीस लाख पोलिंग एजंट्स निवडणुकीत काम करत होते, तरी इतक्या लोकांसमोर वोट चोरी होऊ शकते का? हा प्रश्न ॲक्च्युअली तुम्ही न विचारता हा प्रश्न लोकांनी विचारला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जी महादेवपुरा मतदारसंघामध्ये डुप्लिकेट वोटर्सची यादी समोर आली, ज्या पद्धतीनं घर नंबर शून्य टाकून एकाच पत्त्यावरती ऐंशी नव्वद वोटर्स रजिस्टर करण्यात आले, ज्या पद्धतीनं मृत व्यक्तींची नावं सुद्धा मतदार यादीमध्ये आली किंवा नवमतदार ज्या आहेत त्या सत्तर सत्तर वर्षांच्या दाखल होऊ लागल्या, तर हे सगळं पाहता इतक्या तुमची इतकी यंत्रणा जर रोबस्ट असेल तर या सगळ्या चुका घडल्या कशा हा प्रश्न विचारायचा नाही का? की ज्ञानेश कुमार यांना असं वाटतंय की निवडणूक आयोगाला कोणी प्रश्नच विचारू नयेत, तसं असेल तर अवघड आहे. त्याचं कारण असं आहे की ज्ञानेश कुमार यांनी ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यावेळेला ते असं म्हणतायत की आता अजून एक मुद्दा आहे, काही मतदारांनी दुबार मतदान केल्याचं म्हटलं गेलं पण पुरावा दिला नाही, अशा चुकीच्या आरोपांना आम्ही घाबरत नाही. मुद्दा असा आहे की हा आरोप नाहीये, हे वास्तव समोर आणलं ना की ज्या वेळेला मतदार मतदान केंद्रावरती जातो आणि त्याच्या नावासमोर दोन्हीकडे टिक होते, जो डेटाच ॲक्च्युअली इलेक्शन कमिशनने दिलेला आहे, तुम्हाला मशीन रिडेबल डेटा द्यायचा नव्हता म्हणून तुम्ही सात फूट उंचीचे लाखो कागद दिले, त्या कागदांमधूनच समोर आलेला आहे की दुबार मतदान झालेलं आहे. आता तुमचाच डेटा तुम्ही कॉन्ट्रॅडिक्ट कसा काय करू शकता? मग तुम्ही खोटा डेटा दिला आहे असा प्रश्न विचारला कोणी तर तो वावगा ठरेल का ज्ञानेश कुमार यांना किंवा निवडणूक आयोगाला? म्हणजे ज्या दोन मतदारांबद्दलची उदाहरणं rahul gandhi नी दिली होती त्याच्याबद्दलचं त्यांनी रेफरन्सेस इथं दिलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की म्हणजे प्रश्न असा आहे की इलेक्शन कमिशन हे उत्तर देण्यासाठी आहे की प्रश्न विचारण्यासाठी आहे? त्यांचं उत्तरदायित्व आहे की नाही लोकांप्रती? आता चौथा मुद्दा असा आहे की ते असं म्हणतायत की निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण केलं जात असेल तर निवडणूक आयोग निर्भीडपणे गरीब, श्रीमंत, महिला, पुरुष, युवा अशा सर्व जाती धर्माच्या मतदारांसोबत पहाडासारखा उभा आहे आणि राहील. निवडणूक आयोगावरती अशा पद्धतीने काहीतरी पहिल्यांदाच दोषारोप झालेत असं वाटून स्वतःला व्हिक्टीम कार्ड खेळण्याचं जे काम चालू आहे तशा पद्धतीचं काम करण्याचं काही कारण नाही आहे. कारण ज्या भाजपच्या नेत्यांचे आता निवडणूक आयोगाच्या बाजूने बाईट्स येत आहेत किंवा ते जे प्रतिक्रिया येत आहेत त्याच भाजपचं त्यांच्या ऑफिशियल Twitter हँडलवरचं हे ट्विट आहे, मी वाचून दाखवतो. ट्विट आहे त्यांचं आठ मे दोन हजार चौदा, Subversion of election commission neutrality is completely unfortunate. B J P workers going to going on satyagraha as per democratic right to protest. त्याआधी नरेंद्र मोदींनी सुद्धा इलेक्शन कमिशन हे निष्पक्षपातीपणे काम करत नसल्याचा ट्विट केला होता. त्यामुळं तुम्ही लक्षात घ्या की इलेक्शन कमिशननं अशा पद्धतीचा कांगावा करण्यापेक्षा इलेक्शन कमिशननं उत्तर देणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. ज्ञानेश कुमार असं म्हणतात की त्यांना असं विचारण्यात आलं की अनेक लोकांच्या नावासमोर त्यांचा पत्ता जो लिहिलेला आहे त्याच्यामध्ये घर नंबर शून्य, घर नंबर शून्य असं का लिहिण्यात आलं? मुद्दा असा आहे तर ते असं म्हणतात की अनेक लोकांना घर नाहीये स्वतःचं, त्यामुळे त्यांचा पत्ता आम्ही थेटपणे लिहिलेला नाहीये, पण त्यामुळे आम्ही त्यांचा घर नंबर शून्य लिहिला. आता हे फार इंटरेस्टिंग आहे. बघा, आपल्या देशामध्ये सरकार सांगतं की आम्ही ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं, पाच कोटी लोकांना घरं दिली. आता असं जरी असेल तरी अनेकांना या गोष्टींचा लाभ कदाचित मिळाला नसेल, पण जर तुम्ही कोणा कुठल्या तरी ठिकाणी भाड्याने राहत असाल आणि तुम्ही तिथून तुमचं नाव नोंदवलेलं असेल तर केअर ऑफ करून तुम्ही तुमचा पत्ता देता. दुसरी गोष्ट, तुम्ही त्याच्यासोबत तुमचं ॲफिडेविट जोडता. आता ह्या सगळ्यानंतर सुद्धा तुम्ही घर नंबर शून्य का लिहिलं?
ज्याला बी एल ओ तिथे गेला असेल तर त्यावेळेला त्याची जबाबदारी नाही का की घर नंबर शून्यवरती मतदार राहत नाहीयेत, मतदार अमुक तमुक घर क्रमांक, अमुक गल्ली क्रमांक, अमुक शाळेच्या किंवा मंदिराच्या पाठीमागे अमुक ठिकाणी या या पत्त्यावरती या पिनकोडवरती राहतो असं लिहिण्याचं काम त्यांचं नाहीये का? आता ही सुद्धा मागणी काही चुकीची आहे का? मला असं वाटतं की फार वेगळ्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ज्ञानेश कुमार सांगतात आणि ज्या पटण्याजोग्या नाही आहेत. तिसरी एक गोष्ट, ते म्हणतात की का लोक कामधंद्यासाठी स्थलांतर करतात, त्यामुळे त्यांची नावं अनेक ठिकाणी येतात. उदाहरण त्यांनी उदाहरण दिलं आहे काय ह्याच्यामध्ये की बघा, एक ज्या पत्रकार आहेत एक्स वाय झेड, त्यांचं नाव कदाचित त्यांच्या गावामध्ये असेल, मग त्या मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये शिफ्ट झाल्या, मग त्यांचं नाव दिल्लीमध्ये असेल, एका ठिकाणी त्यांनी पूर्ण नाव लिहिलं असेल, एका ठिकाणी यस चक्रवर्ती असं काहीतरी लिहिलं असेल, आणि मग मग कुठलं नाव डिलीट करायचं हा प्रश्न निर्माण झाला असेल. मुद्दा असा आहे की ज्या वेळेला अशा पद्धतीनं एकाच एपिक नंबरवरून एकाच एपिक नंबरवरून तुम्ही ज्या वेळेला तुमचा पत्ता बदलता किंवा दुसऱ्या ठिकाणी तुमचं नाव नोंद करता, त्याला एका एपिक नंबरवरती दोन मतदार कसे, हा प्रश्न उपस्थित राहत नाही का? हा प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळं हे जे तुम्ही सांगताय की एका मतदाराची अनेक ठिकाणी नावं आली कारण त्यांनी स्थलांतर केलं, तर ज्या ज्या ठिकाणी गेल्या काही काळामध्ये समरी रिव्हिजन झालं असेल, प्रत्येक इलेक्शनच्या आधी समरी रिव्हिजन होतं, त्या त्या ठिकाणी बी एल ओज आणि बाकीच्या लोक भेट देतात, ते चेक करतात कोण मृत पावलं, कोणाचा पत्ता बदलला, कोण निघून गेलं, आणि मग त्यांना लोकांची नावं यादीतून कट होतात. मग हे समरी रिव्हिजन जे आहे ते झालं नव्हतं का? मग किंवा समरी रिव्हिजनमध्ये सुद्धा ही नावं अशीच राहिली आणि मग तशाच पद्धतीच्या चुकीच्या किंवा आपण असं म्हणू त्रुटींसकट असलेल्या मतदार याद्यांसकट गेल्या सगळ्या इलेक्शन्स तुम्ही घेतल्या का? हा सुद्धा प्रश्न उपस्थित राहतो. त्याच्यानंतर ते असं म्हणतात की बघा, प्रश्न असा होता की मशीन रिडेबल किंवा सर्चेबल जो डेटा आहे तो आम्ही दिलाय, आता लोकांनी किंवा राजकीय पक्षांनी पटकन त्यांचं काम करावं, अजून पंधरा दिवस बाकी आहेत बिहारमध्ये, मग त्यांनी त्यांचे जे आक्षेप आहेत किंवा जे पासष्ट लाख मृत म्हणून सॉरी इलेक्शन यादीमधून दूर ठेवलेले आहेत त्यांचे काही तुम्हाला पुरावे असतील तर ते जोडावेत, म्हणजे त्यांचे सगळे अर्ज आपल्याला त्याच्यामध्ये ठरवता येतील. तर मुद्दा असा आहे की चौदा तारखेला सुप्रीम कोर्टानं हा आदेश दिला, मग चौदा तारखेपर्यंत तुम्ही हा डेटा जो आहे, ज्या पासष्ट लाख लोकांची नावं तुम्ही बिहारच्या मतदार यादीतून कमी केली त्या पासष्ट लाख लोकांची नावं तुम्ही चौदा तारखेच्या आधीच का दिली नाहीत? तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची वाट का पाहत होतात? ही तुमची जबाबदारी नाही का की राजकीय पक्षांना ती यादी पुरवणं आणि त्याच्यामधूनच मग भविष्यामध्ये जर कोणाला आक्षेप असतील तर ते आक्षेप दूर केले गेले असते. मग हे पासष्ट लाख लोकांची नावं दडवण्यामागे नेमका इलेक्शन कमिशनचा हेतू काय होता हा प्रश्न जर कोणी विचारला तर मग ज्ञानेश कुमार त्यांना संविधान विरोधी ठरवणार का? आता अजून एक प्रश्न आहे, ते म्हणतात की बघा तीन लाख लोकांची नावं जी होती लोकसभेच्या आधी तर ती एकाच एपिक नंबरवरती होती, हरियाणामध्ये तोच वोटर आहे मग इकडे, कारण की त्या त्या राज्याची मतदार यादी होती आणि मग आम्ही ती बदलली आणि तो अनेक ठिकाणी लोकांनी आपली नावं मतदानासाठी नोंदवली आणि मग तो एकच एपिक नंबर तयार झाला. पण अशा पद्धतीनं ज्या वेळेला घोळ आहे त्याची कल्पना आहे त्यावेळेला समरीमध्ये बी एल ओजनी ज्या भेटी दिल्या, ज्या गाठी घेतल्या, ज्या ज्या ठिकाणी मतदार वाढले, ज्या ज्या ठिकाणी पाच टक्क्यांपेक्षा जास्त वाढले त्या ठिकाणी ई आर ओंनी काय केलं, त्या ठिकाणी असिस्टंट ई आर ओंनी काय केलं, त्या ठिकाणी मतदान किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी काय केलं, त्यांची ही जबाबदारी नव्हती का? का कापली नाही त्यावेळेला डुप्लिकेट मतदारांची नावं? त्याचं उत्तर आहे ना, म्हणजे हे फार इंटरेस्टिंग आहे, त्याचं उत्तर फार म्हणजे विनोदी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की यासाठी डुप्लिकेट मतदारांची यादी कापली नाही कारण की उदाहरणार्थ पियुष काय श्रीवास्तव यांचं नाव घ्या, हे उदाहरण आहे. आणि मग त्यांनी काय या ठिक एक गावात त्यांचं कुठेतरी मतदान होतं, मग ते शहरात आले, मग ते दुसऱ्या राज्यात गेले, मग अजून तिसऱ्या राज्यात गेले. आता त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी मतदार यादी शुद्धीकरण प्रक्रिया होती ती आम्ही यासाठी करू शकलो नाही. त्याचं कारण असं होतं की एकाच व्यक्तीच्या नावे काही ठिकाणी दोन एपिक नंबरसुद्धा होते. मग आता ही जबाबदारी कोणाची होती? ही जबाबदारी कोणाची होती? त्यामुळे कोणाचं नाव कापायचं त्यांना कळत नव्हतं. मला असं वाटतं की फार घोळ आहेत उत्तरांमध्ये. आणि रिप बघा, पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट जो आहे एकोणीसशे पन्नासचा, त्याच्यानुसार प्रत्येक निवडणुकीआधी मतदार यादी शुद्ध केली पाहिजे हे सांगितलं जातं. आणि त्यामुळं समरी रिव्हिजन ज्यावेळेला होतं त्यावेळेला प्रत्येक इलेक्शनच्या आधी ते समरी रिव्हिजन होतं, सहा आठ महिने. त्या समरी रिव्हिजनमध्ये अनेक गोष्टी लक्षात येतात की कुठल्या गावातली समजा चार लोक मृत पावली असतील तर ते नावं डिलीट होतात, बी एल ओज तिथे भेटी देतात वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं ज्ञानेश कुमार कुठलाच घोळ नाही असं सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण मुद्दा असा आहे की सगळे घोळ, एकाही घोळाला त्यांना नीटसं उत्तर देता येत नाहीये. हे फार फार क्लेशदायक आहे. त्याचं कारण असं आहे की ज्ञानेश कुमार यांच्यावरती ते राजकीय पक्षाचे हस्तक असल्याचा आरोप होतोय, अर्थात ते बीजेपीचे हस्तक असल्याचा आरोप होतोय. त्यामध्ये तथ्य आहे का? त्यामध्ये तथ्य आहे की नाही हे एकाच म्हणजे कदाचित मला असं वाटतं की ते स्वतः सांगू शकतील किंवा लोक देशातली जनता ते ठरवू शकेल. त्याचं कारण असं आहे की जो आरोप ॲक्च्युअली rahul gandhi ंनी केला की त्या महादेवपुरामध्ये डुप्लिकेट वोटर्स, फेक वोटर्स, चुकीचे पत्ते असलेले, चुकीचे वय, चुकीचे नावं असलेले पत्ते वोटर्स सापडले आणि त्यामुळं ती इलेक्शन जे आहे ते रिग झाल्याचा त्यांचा त्यांना संशय आहे. एक लाख दोनशे पन्नास अशी मतं त्यांनी आहेत असा त्यांचा दावा आहे. तर तशाच पद्धत त्यानंतर खरं तर ज्ञानेश कुमार म्हणाले की हे जर सगळं असं असेल तर शपथपत्र द्या, ओथ घ्या, शपथपत्रावरती द्या, नसेल तर तुमच्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं आम्ही म्हणू. मुद्दा असा आहे की सेम आरोप अनुराग ठाकूर यांनी केले. अनुराग ठाकूर यांनी दावा केला की फेक वोटर, डुप्लिकेट वोटर्स, खोटे पत्ते, चुकीचं वय, नावं असलेले मतदार रायबरेली आणि अमेठीत सुद्धा आहेत.
मग असं असेल तर अनुराग ठाकूर यांच्याकडून अजूनसुद्धा ज्ञानेश कुमार यांनी ओथ शपथपत्र का नाही मागवलं? हा सगळा घोळ जो आहे हा घोळ मिटताना दिसत नाहीये. ज्ञानेश कुमार यांच्या प्रामाणिकपणाबद्दल कोणाला शंका नाहीये, पण इलेक्शन कमिशनने जी प्रोसेस राबवलेली आहे ती बिनचूक आहे असं काही म्हणता येणार नाही. आता गेल्या काही काळामध्ये या सगळ्या एकूण प्रोसेसबद्दल ज्यावेळेला शंका निर्माण होऊ लागल्या त्यावेळेला वेगवेगळ्या मतदारसंघामधून अशा पद्धतीचे स्वतः उमेदवारच तिथं किती नवे वोटर आले, बोगस वोटर आले, डुप्लिकेट वोटर आले याच्या याद्या आणि त्यांची नावं टाकू लागलेली आहेत. त्यामुळं हे जे काही स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू आहे तो रिव्ह्यू बिहार इलेक्शनच्या आधी तीन महिने कमी काळामध्ये आणि तोही अशा पद्धतीनं की जिथं राजकीय पक्षांना सुद्धा डिलीट केलेली नावं न देणं, तर याच्यामध्ये शंका निर्माण होतात. त्यामुळं ज्ञानेश कुमार यांची जबाबदारी आहे की निवडणूक आयुक्त म्हणून निवडणूक आयोगाची निष्पक्षता जी आहे ती अबाधित राहिली पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे. ज्ञानेश कुमार, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ज्ञानेश कुमार कोण आहेत? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I S अधिकारी आहेत, केरळ केडरचे होते, I I T कानपूरमधून त्यांनी बी टेक केलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमधून, बराच काळ त्यांनी केरळमध्ये काम केलं, नंतर ते के प्रतिनियुक्तीवरती केंद्रामध्ये आले आणि म्हणजे एकसष्ट वर्षांचे आहेत. रिटायरमेंटनंतर त्यांची ही नियुक्ती दोन हजार अठरा फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये या नव्या सरकारनं केलेली आहे. आपल्याला कल्पना आहे राजीव कुमार हे निवृत्त झाल्यानंतर दोन हजार सात ते दोन हजार बारामध्ये ते म्हणजे यू पी एचं सरकार असताना सुद्धा ते डिफेन्स विभागात सहसचिव म्हणून काम करत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या राजकारणातला जो टर्निंग पॉईंट ठरला तीनशे सत्तर कलम दूर करणं काश जम्मू काश्मीरमधून, त्याच्या त्याचं जे विधेयक बनवायचं होतं तर त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. रामजन्मभूमी वादामध्ये सुप्रीम कोर्टात ज्यावेळेला केस चालू होती तर त्याच्यामध्ये प्रशासनाच्या बाजूनं अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. रामजन्मभूमीचा ट्रस्ट बनवण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळं बघा, ते एक सिनियर ब्युरोक्रॅट आहेत, त्यांनी आयुष्यभर देशाच्या कामासाठी वाहिलेलं आहे. त्यामुळं ज्या वेळेला अशा एखाद्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये निवडणूक आयोग काम करतो त्यावेळेला केवळ त्या अधिकाऱ्याची प्रतिष्ठा पणाला लागत नाही किंवा विश्वासार्हता पणाला लागत नाही, तर अख्ख्या निवडणूक आयोगाची, त्या संस्थेची प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता पणाला लागते. त्यामुळं मला असं वाटतं की ज्ञानेश कुमार यांनी ही सगळी प्रक्रिया कशी बिनचूक आहे हे सांगण्यापेक्षा ती बिनचूक करण्याकडे आणि जर काही चुका झाल्या त्या स्पष्टपणे दिसत आहेत तर त्या चुका दूर करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे आरोप सध्या rahul gandhi करतायत ते भाजपनं सुद्धा करून झालेले आहेत. त्यामुळं त्यांनी rahul गांधींनी केलेल्या आरोपांनंतर जसं त्यांनी ओथ मागितली तशी त्यांनी अनुराग ठाकूरांच्याकडे का मागितली नाही असाही प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे ज्ञानेश कुमार यांनी अशीही काळजी घेतली पाहिजे की आपलं वर्तन कुठेही पक्षपाती वाटलं नाही पाहिजे आणि कुठल्याही पक्षाला एका प्रकारे मुभा दिल्या च्या बाजूचं जात आहे असंही नाही वाटलं पाहिजे. बाकी मुल्ला नसरुद्दीनची गोष्ट तुम्हाला माहितीच आहे.
जर ते रिटायरमेंटनंतर ज्ञानेश कुमार यांनी काहीच केलं नसतं तर एका प्रकारे म्हणजे कुठल्याही आरोपांविना त्यांचं करिअर स्पष्टपणे निघून गेलं असतं, स्वर्ग मिळाला असता असं आपण म्हणू. पण आता मात्र ते निवडणूक आयुक्त आहेत, डोळे उघडून त्यांना हे काम करावं लागणार आहे, पण डोळे उघडून झोपेचं सोंग मात्र घेता येणार नाही. तुमच्याही अनेक प्रतिक्रिया असतील, काही मतं असतील, मुद्दे असतील तर निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.